नमस्कार, मी वैष्णवी. जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna शहरातील अंबड रोड म्हाडा कॉलनी येथील महिला भगिनींनी आपल्या प्रभागामधील नागरी समस्या संदर्भात महानगरपालिकेच्या उपायुक्त नंदा गायकवाड यांच्याकडे निवेदन सादर केलंय.
म्हाडा कॉलनी येथील संपूर्ण नाला तुडुंब भरलेला असून या परिसरात घंटागाडी येत नाही. स्वच्छता कर्मचाऱ्यांमार्फत येथील नाल्याची स्वच्छताही केली जात नाही. त्यामुळे येथील नाल्यामध्ये घाण पाणी तुंबले आहे. या परिसरामध्ये अस्वच्छता पसरली आहे. या परिसरात नागरिक समस्या महानगरपालिका प्रशासनाने सोडवाव्यात अशी विनंती येथील महिला भगिनींच्या वतीनं महानगरपालिका प्रशासनाला एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. म्हाडा कॉलनी येथील सुरेखा पवार, सीमा पंचमीरे, अर्चना मोकळे, सविता दांडगे, ज्योती मोकळे यांनी ही मागणी केली आहे.
माझं नाव सुरेखा रवींद्र पवार, मी राहणार म्हाडा कॉलनी, आंबा पाचांबादेवी, अंबड रोड, जालना आहे. आमच्या इथं प- समस्या अशी आहे की आमच्या इकडं कचरा गाडी येत नाही, नाल्या साफ होत नाही आणि हा नाल्या साफ होत नाही, आमच्या इकडं कोणती स्वच्छता राहत नाही. याच्यामुळं आम्ही बार वारंवार आम्ही इथं नगर परिषदमध्ये येऊन अं, हे करतो तरी आमचं कोणी मनावर घेत नाही. आता याच्यानंतर जर कोणी अं, हे नाही केलं तर आम्हाला आंदोलन म्हणजे असं मजबुरीनं आम्हाला आंदोलन करावं लागतं.
घंटा गाडी वगैरे येत नाही का?
नाही, घंटा गाडी येत नाही, साफसफाई होत नाही. आमचं बोरचं पाणी पूर्ण खराब यायला लागलंय, आम्हाला प्रॉब्लेम होईल त्याचा. नळाचं पाणी सुद्धा तसंच यायला लागलं की आम्हाला दहा दिवसात नळाचं पाणी सुटणार, तो सुद्धा खराब पाणी यायला लागलं. तर ही आमची इथं नगर परिषदमध्ये यायची आमची चौथी वेळेस.
सर, माझं नाव सीमा जगदीश पंचमिरे. आमच्या मी राहणार आहे म्हाडा कॉलनी पाच अंबादेवी मंदिराजवळ. तर आमच्या इथं ना जी मोठी मेन नाला आहे ना सर, तो पॅक झालेला आहे. त्याच्यावरती ना माती पडलेली, मग त्याच्यामुळे आमच्या बोरला पाणी खराब येतं, ठीक आहे ना. आणि आमच्या घरापर्यंत आळ्या पण येतात, आमचे लहान मुलं खेळतात तिथं. आणि नगरपालिकेत आम्ही तिसरी वेळ आहे सर यायची, पण समस्या काही सॉल्व्ह झाली नाहीये, त्यामुळे आम्हाला परत परत यायला लागतं. ही नम्र विनंती की आमचं तेवढं काम करून द्यावं सर.
काय नाव आपलं?
सीमा जगदीश पंचमीरे.
जालना धुळे सोलापूर महामार्गावर वडगोद्री गावाजवळील सैंदलगाव या फाट्यावर कारचा भीषण अपघात झालाय. कार चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं गाडी रस्त्याच्या खाली जाऊन उलटून हा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये मायलिकींचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत.
नुरवी अमरदीप चव्हाण आणि रोहिणी अमरदीप चव्हाण असं मयत मायलेकींची नावं आहे. छत्रपती संभाजीनगरवरून बीडकडे जाणाऱ्या चारचाकी वाहन चालकानं नियंत्रण सुटून वाहन रोडच्या खाली गेल्याने वाहनाचा अक्षरशः चुराडा झाला आहे. या दरम्यान अपघातातील जखमींना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयामध्ये हलवण्यात आल्याची माहिती समोर येते. या अपघातात आई आणि तिच्या लहान मुलीचा जागीच मृत्यू झाला असून तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेत जखमींना संभाजीनगर येथे रुग्णालयामध्ये हलवलं. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. अपघाताचे नेमके कारण अजूनही स्पष्ट झाले नसले तरी गाडीचा वेग आणि चालकाचा हलगर्जीपणा ही संभाव्य कारणं मानली जात आहेत. घटनास्थळी ग्रामस्थांनी मदत केली. या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या दुर्घटनेनं एकाच कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात शोककळा पसरली आहे.
जालना शहरात आणि जिल्ह्यात इयत्ता अकरावीचं ऑनलाईन कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेसाठी प्रवेश प्रक्रिया एकोणीस मे दोन हजार पंचवीस पासून सुरू होत असून जे ई एस महाविद्यालय जालना इथं ऑनलाईन सहाय्यता केंद्राची स्थापना करण्यात आली आहे.
जेईसी महाविद्यालय इथे अकरावीसाठी ऑनलाईन प्रवेशासंदर्भात सहाय्यता केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री यांची उपस्थिती होती. जे ई एस महाविद्यालयामध्ये जालना येथे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया संदर्भात मोफत मार्गदर्शन आणि सहाय्यता करण्यात येणार असल्याचं प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री यांनी सांगितलं असून विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया मोफत सहाय्यता केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहितीसाठी उपप्राचार्य प्रवीण बाफना यांच्याशी चौऱ्याण्णव एकवीस पासष्ट ऐंशी शून्य तीन या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.
जालना नांदेड समृद्धी महामार्गात संपादित होणाऱ्या जमिनीला योग्य मोबदला मिळावा यासाठी जालन्यामध्ये अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. आंदोलनाची दखल घेत आज प्रशासनानं यासंदर्भात उपाययोजना अधिकारी कार्यालय जालना येथे सुनावण्या ठेवलेल्या होत्या. मात्र प्रशासनाने चुकीच्या पद्धतीने सुनावणी केली असून त्याला आमचा विरोध असल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलंय.
माझं नाव विनोद शिवाजी खंडागळे, मी शेवग्याचा आहे आणि माझी ह्या जालना नांदेड समृद्धीमध्ये जमीन जाते. आज सुनावणीसाठी आज आम्ही आलो होतो, पण अं, सुनावणीमध्ये असं कोणतंही निष्फळ झालेलं नाही आहे. सुनावण्या फक्त नावापुरत्याच घेतलेल्या आहेत, त्याच्यात मूल्यांकन दराविषयी नाही, काहीच नाही आहे आणि त्याच्यामध्ये काही होऊ पण शकत नाही असं सरकार स्पष्ट सांगते. पण आम्ही जर समजा मूल्यांकनच या सरकारच्या चुकीमुळं आमचं मूल्यांकन खराब झालेलं आहे आणि त्याचा मोबदला चुकीचा झालेला आहे, तर आम्ही दाद मागण्यासाठी याच्याकडे सुनावणीला येतो, पण आम्हाला काहीच निष्फळ होत नाही याच्यातून. तर आम्हाला याच्या पुढे पर्याय काही राहिलेलाच नाही आहे. आता शासनानंच आम्हाला सांगावं की आम्ही आ- नक्षलवादी व्हावं का आतंकवादी व्हावं, असा पर्याय आमच्याकडे उरलेला आहे आता.
काय नाव आपलं?
विनोद शिवाजी खंडागळे.
दीपक राजेभाऊ दवंडे, राहणार डांबरी. अ, माझी अ, सारवडी नेर या शिवारामध्ये चाळीस आर क्षेत्र असलेली जमीन बाधित होत आहे जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये. त्याच्या अ, चुकीच्या पद्धतीनं मूल्यांकन अ, काढलं होतं आणि त्याच्यावरती आमचे आक्षेप अर्ज होते. त्या आक्षेप अर्जाच्या सुनावणीसाठी आज आम्हाला उपविभागीय अधिकारी कार्यालयात इथं बोलवण्यात आलं. पण इथं बोलवले असता त्यांनी कुठली फक्त आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि याच्यावरती मग आम्ही सांगितलं की सुनावणीमध्ये काय अ, करणार याच्यानंतर आम्ही लेखी पुरावे सुद्धा दिले, तर त्यांनी कुठलीही पुरावे ग्राह्य न धरता आम्ही याच्यात काही करू शकत नाही असं त्यांनी सांगितलं. तर यांचा आमचा अ, म्हणजे अ, प्रशासनाने जी सुनावणी केली त्यालाच विरोध आहे. पूर्ण चुकीच्या पद्धतीने सुनावणी केल्या गेल्या.
यासह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.